नव्या वर्षासाठी स्वामींच्या दर्शनाला एक प्रवास चालू होता. मनामध्ये भक्तीची आस होती. अक्कलकोटला पोहोचण्यासाठी काही तासच बाकी होते. मात्रच कुणाला ठाऊक होतं की रस्त्यामध्येच मृत्यू हा दबा धरून बसला होता. वेळ होती शनिवारची रात्रीची. पाच भाविक स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला निघाले होते. मनामध्ये श्रद्धा आणि स्वामीपर्यंत पोहोचण्याची आस. मात्र नियतीचा घाला आणि रस्त्यातच असे घडले ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अक्कलकोटला पोहोचण्यासाठी काही वेळच बाकी होता. मात्र रस्त्यातच असे झाले. गाडीवरच्या चालकाचा ताबा सुटला आणि गाडी जोराने जाऊन एका झाडावर आदळली. हा अपघात एवढा भयानक होता, बघता बघता कारचा चकणाचूर झाला आणि गाडीमधील पाचही प्रवासी जागीच ठार झाले. जेव्हा मदतीला काही लोक पोहोचले तेव्हा त्यांच्यासुद्धा अंगावरती काटा आला आणि लोक गाडीमधले बाहेर काढण्यासाठी त्यांचासुद्धा थरकाप उडाला, कारण गाडी रस्त्याच्या साईडला काही फूट जाऊन आपटली होती. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.